आपल्या प्रत्येकाला एक हृदय आहे आणि ते धडकतंय. ते धडकतंय म्हणून आपण जिवंत आहोत. असं प्रत्येकाचं हृदय धडकतंय म्हणून आजूबाजूची माणसंही जिवंत आहेत. आपल्या आजूबाजूची माणसं जिवंत आहेत म्हणून त्या माणसांनी मिळून बनलेला हा देशही जिवंत आहे. आणि अशा या जिवंत देशाचंही एक हृदय आहे. या देशाच्या हृदयालाच घातलेली ही एक हाक. ही हाक एका बापाची, एका पित्याची, जो लाचार नाही पण असहाय्य आहे. असहाय्य आहे एका हृदयासाठी, आपल्या मुलीसाठी, आराध्यासाठी. Aaradhya. हळूहळू संपत चाललेल्या श्वासांची ही कहाणी. श्वास संपवणाऱ्या काळाशी एका चिमुकल्या हृदयाने आरंभलेल्या लढाईची ही कहाणी. पैशासाठी हात न पसरता हृदयासाठी हात पसरणाऱ्या एका बापाच्या जिद्दीची ही कहाणी. आणि मुलीला सत्याची जाणीव होऊ नये म्हणून हुंदकं आवरणाऱ्या मातेचीही ही कहाणी. 2.5 वर्षांची Aaradhya एका सर्वसाधारण लहान मुलीसारखीच होती. जग जाणून घेण्याचं तिचं वय, जगाला कुतूहलाने सामोरं जाण्याचा, हसण्याचा, नाचण्याचा, खेळण्यात रमण्याचा तो काळ.
एक छोटा सा छोटी सी आशा, मस्ती भरे मन की भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा, आसमानों पे उड़ने की आशा.
आपल्यासारखेच छोटे छोटे मित्रमैत्रीण जमवण्याच्या आराध्याच्या खेळण्या बागडण्याच्या वयात एक दिवस वादळासारखा अचानक असा येतो जो उद्ध्वस्त करतो दिशा मुळे कुटुंबियांच्या संपूर्ण जगण्याची. तारीख 8 एप्रिल 2016. अचानक उलट्या सुरू झाल्याने आराध्याला डॉक्टरकडे नेलं आणि त्यांना कळलं की ती हृदयरोगाने ग्रस्त आयुष्याच्या शेवटच्या पायरीवर आहे. ही पायरी नुसत्या औषधांनी पार होण्यातली नाही. याला उपाय एकच, HeartTransplantation.
पण आराध्याला हृदय कोण देणार? एक मोठं प्रश्नचिन्ह आराध्याच्या आईवडिलांच्या आयुष्यावर काळाने उमटवलेलं. याच प्रश्नाचं उत्तर शोधत शोधत ते गेले 6पेक्षा जास्त महिने भटकत आहेत. प्रत्येक हॉस्पिटल पालथं घालतायत. कोणाला वाटेल ते दमलेत, कोणाला वाटेल ही दमलेल्या बाबाची कहाणी आहे. पण ते दमले नाहीयेत. आजही ते नेहमीप्रमाणे आलेत आराध्याची ट्रीटमेंट चालत असलेल्या फोर्टिस हॉस्पिटलमध्ये. इथे सगळेजण आराध्याला ओळखतात. अवघ्या 3.5 वर्षाच्या या मुलीला माहीतही नाही की नेमकं तिला काय झालंय.
ती असं खूप खूपदा म्हणाली आहे की मम्मा मला काय झालं आहे, मला देव कधी बरं करणार आहे, असं तसं खूपदा म्हणाली आहे इतक्यात.
दर 15 दिवसांनी आराध्याला 2 दिवस इकडे यावंच लागतं. का, कशासाठी हे तिला माहीत नाही. पण सत्य एवढंच आहे की जर ती 2 दिवस येथे आली तरच त्यापुढचे 13 दिवस तिचं हृदय सुरू राहू शकतं.
Every 15 days back she becomes tachypneic and symptomatic. So we admit her, give her IV milrinone, IV levosimendan, and after this medication she becomes stable and then we discharge her. Again after 15-20 days back she starts having symptoms. So at present every 15-20 days we are admitting her, giving medications.
आज येथली रूम नंबर 613 ही आराध्याची ओळखीची रूम झाली आहे. या बेडभोवतीच तिचं आयुष्य सीमित झालंय आणि FortisHospital हे जणू मुळे कुटुंबाचं दुसरं घर बनलंय.
तर बघायला गेलं तर फोर्टिस आमचं दुसरंच घर आहे फॉर एक्झाम्पल. कारण महिन्यामध्ये जर 2 वेळेस 4 दिवस आम्ही तिथेच असतो महिन्यामध्ये. लोकांचे सेकंड होम म्हणजे कुठे असतात, ते कुठे जाऊन कुठे फिरतील वगैरे राहतील, ते आमचं हे सेकंड होम तो आहे की कुठे जाऊ शकत नाही, आम्हाला तिथे जाऊन राहायचं आहे, ते तिथून परत नॉर्मल घरी यायचं आहे. पण असं सेकंड होम कोणाला भेटायला नाही पाहिजे ॲक्च्युली.
ती खूप खूप समजदार आहे, खूप खरंच. आणि एवढ्या मेडिसिन्स खाते ना ती, असं आम्हालासुद्धा हे होतं की ही कशी खाते एवढे मेडिसिन्स.
ज्या वयात नाही हा शब्द लहान मुलं ऐकूनच घेत नाहीत, त्या वयात आराध्याला मात्र प्रत्येक गोष्टीसाठी नाही ऐकावं लागतंय. खेळणं नाही, बाहेर जाणं नाही, मस्ती नाही आणि मित्रमैत्रीणही नाही. घरातला किंवा हॉस्पिटलमधला बेड एवढ्यापुरतंच तिचं विश्व सीमित झालंय.
म्हणजे आधी ती खूप अशी स्मार्ट, ॲक्टिव्हिटी खूप हे सगळं चांगलं होतं, पण जेव्हापासून हे झालं आहे तिला डायग्नॉस, तेव्हापासून ती अशी म्हणजे जास्त चालत वगैरे नाही, तिला होत नाही असं चालायला, म्हणजे खाणं वगैरे सगळं तिची ॲक्टिव्हिटीज कमी झालेली आहे. तर ते आम्हाला दुसऱ्या मुलाला बघून हिला असा खूप त्रास होतो.
पण आता आराध्याला याची सवय झाली आणि हॉस्पिटललाही तिची सवय झाली. नुसती सवय नाही तर तिचा लळाच लागलाय.
Then day by day she more close to us. Then each cycle will go, she's coming to nearby and she will explain to your sister, this is little bit pain is there, like that. She's prone to that injections, like everything. She will teach us.
पण डॉक्टरांचं म्हणणं मात्र प्रॅक्टिकल आहे. त्यांना या अटॅचमेंटचं देणं घेणं नाही, त्यांना देणं घेणं आहे ते हार्टशी. त्यांना हवंय एक हृदय आराध्याच्या हार्ट ट्रान्सप्लांटेशनसाठी. पण मग कुठलं हृदय आराध्याला चालेल?
We know that once we have the heart available, then we give 200% and we try to do our job as best as possible. So that is on a very non-emotional basis.
गेले 6 महिने शोधाशोध सुरू आहे ती आराध्याला उपयुक्त होईल असं हार्ट मिळवण्यासाठी. पण मग नक्की अडचण येते कुठे?
आत्ता हे किती जरी ब्रेन म्हणजे अवेलेबल असतील डोनर त्यासाठी, पण फक्त Awareness नाही, त्यासाठी ही थांबली आहे तिथे. अदरवाईज Awareness असते तर मे बी ही लगेच तिला महिन्याभरात हार्ट भेटलाही असता.
गेले 6 महिने ही नकारघंटा पचवूनही आराध्याच्या वडिलांनी जिद्द हरलेली नाही.
अजून काही झालेलं नाही, ती बरी होईपर्यंत मी दमणार नाही अजिबात.
वडिलांची ही अवस्था, तर तिकडे मातेच्या जीवाची घालमेल तीच माऊली जाणे.
तिला बघून आता तिच्यासमोर कसं रडता पण येत नाही. ती रडलं का ती मग विचारते, मम्मा काय झालं, तू कशाला रडते? तर मग ते तिला बघून आता म्हणजे ट्राय करतोय आम्ही सगळं.
पण नुसतं रडून काही होणार नाही हे मुळे कुटुंबाला गेल्या 6 महिन्यात कळून चुकलंय. आराध्याचे वडील प्रॅक्टिकल झालेत आणि त्यापेक्षाही जास्त Aaradhya. आज मुळे कुटुंबाला पैशाची अपेक्षा नाहीये, पैशाची आणि मनाची दोन्हीची तयारी त्यांनी ठेवली आहे. अडचण आहे ती भारतात ऑर्गन डोनेशन विषयीच्या अज्ञानाची. वय वर्ष 10 पर्यंतच्या वयोगटातलं BrainDead झालेल्या मुलामुलीचं हृदय आराध्याला चालू शकतं. पण हा पण येतो आणि पुढे सगळं अडचणीचं ठरतं. ऑर्गन डोनेशनविषयी जागरूकता आणण्यासाठी आता आराध्याच्या आईवडिलांनीही मृत्यूपश्चात ऑर्गन डोनेशन करण्याचं ठरवलंय. पण सध्या त्यांना गरज आहे ती आराध्यासाठी अशा एका दात्याची. हवंय एक हृदय. या 125 कोटीहून जास्त लोकसंख्येच्या देशात एकीकडे संपूर्ण देश आहे आणि एकीकडे Aaradhya. एकीकडे 100-125 कोटीहून अधिक जनता, दुसरीकडे एकटी चिमुकल्या हृदयाची पोर.
ज्या देशात ती जन्माला आली त्या देशाकडे तिचं फार काही मागणं नाही. तिला हवंय फक्त एक हृदय या देशाकडून. खरंच मिळू शकेल ते आपल्या या देशात? आहे का एवढा आपला देश सहृदय?
पूरे हिंदुस्तान सिर्फ एक ही रिक्वेस्ट है मेरी, मुझे कुछ भी नहीं चाहिए, पैसा नहीं चाहिए, कुछ नहीं चाहिए, सिर्फ मुझे मेरे बच्चे के लिए हार्ट चाहिए. उसके लिए मैं जो चाहिए करना है मैं कर सकता हूँ, और कुछ रिक्वेस्ट नहीं है किसी के साथ, सिर्फ मेरे बच्चे के लिए हार्ट दे दो ढूंढ के.
आहेत असे कोणी माता-पिता ज्यांना आपल्या BrainDead मुलामुलीला आराध्याच्या रूपाने जिवंत ठेवण्याची जाणीव त्यांचं हृदय देईल? वेळ आलीय हे सर्व जाणून घेण्याची, वेळ आलीये ती सहृदयता दाखवण्याची. आता जास्त वेळ घालवू नका, कारण या छोट्याशा हृदयाची धडधड फक्त तुम्ही जिवंत ठेवू शकता. आराध्याला हृदय मिळवून देणं हे तुमच्या आराध्य दैवताचं हृदय जिंकण्यासारखंच आहे.